आज तुम्ही काही इम्पॉर्टंट मेसेज सांगणार आहेत, ओके? चला, स्टार्ट करायचं? स्टार्ट.
Be polite, सभ्य व्हा. Please turn off the tap. कृपया नळ बंद करा. Truth, Satya. Never tell lies. कधीही खोटे बोलू नका. Keep this place clean. ही जागा स्वच्छ ठेवा. Honesty, प्रामाणिक. Waste not, out not earth. कचरा नको.
Be kind of animal. प्राण्यांशी दयाळू व्हा. Thank you.
Save money. पैसे वाचवा.
Save paper. कागद वाचवा.
Save electricity. वीज वाचवा. Use cloth bag. कृपया कापडी पिशवी वापरा.
Don't use plastic bag. कृपया प्लास्टिक बॅग वापरू नका.
Don't waste food. अन्न वाया घालू नका.
Don't hurt animals. प्राण्यांशी दयाळू व्हा.
Don't
waste water.
Waste water.
पाणी.
पाणी वाचवा. Good thought. चांगले विचार करा. Save fuel.
इंधन.
वाचवा. Save tree. झाडे वाचवा. Don't hurt plant.
Save वाचवा, पाणी वाचवा. Thank you.